S R B न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सकल मातंग समाज आरक्षण जागृती अस्थी कलश यात्रा अहमदनगर शहरामध्ये राहुरीनंतर कोल्हार या ठिकाणी दाखल झालेला आहे. कोल्हार या ठिकाणी संजय भाऊ ताकतोडे यांचा अस्थी कलश या ठिकाणी आल्यानंतर कोल्हार भगवतीपूरच्या सर्व समाज बांधवांच्या वतीने या ठिकाणी श्रद्धांजली आणि पूजन वाहन आणि पूजन चालू आहे. या ठिकाणी अस्थी कलश यात्रेसमोर सोबत उस्मानाबाद जिल्ह्याचे जिल्हा कोर कमिटीचे अध्यक्ष बालाजी भाऊ गायकवाड हे या सोबत आहेत. तर आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून प्रतिक्रिया की पुढील त्यांचं मार्गक्रमण आणि यापुढील दिशा काय असेल या अस्थी कलश यात्रेची.
आरक्षण हुतात्मा संजय भाऊ ताकतोडे यांनी मातंग समाजाच्या मागण्यासाठी जे जलसमाधी घेतलेली आहे त्या जलसमाधीचं स्वरूप क्वचित त्यांच्या गावापुरतं न राहता त्याचा त्या त्यागाचा बलिदानाचा प्रचार आणि प्रसार व्हावा हा उद्देश ठेवून आम्ही आरक्षण क्रांती अस्थी कलश महापदयात्रा त्यांच्या जन्मगाव साळेगाव तालुका केज जिल्हा बीड या ठिकाणाहून काढलेली आहे. आता सध्या आम्ही अहमदनगर मराठवाड्यातील काही जिल्हे व पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्हे असे नऊ जिल्हे आम्ही पास करून या ठिकाणी कोल्हार या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. आता इथून पुढं आम्ही नाशिक, विदर्भ, खानदेश असं करत करत ज्या ठिकाणी संजय भाऊ ताकतोडे यांनी आपला देहत्याग केला त्या ठिकाणी सात एप्रिल या दिवशी संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील लहुजी शक्ती सेना व इतर पदाधिकारी व सर्व मातंग समाज बांधव यांच्या उपस्थितीमध्ये अस्थि कलशाचं विसर्जन त्या ठिकाणी होणार आहे व त्यांना श्रद्धांजली म्हणून मातंग समाजातील युवक पुरुष पदाधिकारी हे सर्वजण त्या ठिकाणी केश अर्पण करून मुंडन आंदोलन करणार आहेत. तरी मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून संबंध महाराष्ट्रातील मातंग समाज बांधवांना विनंती करू इच्छितो की ज्या संजय भाऊंनी आपल्या जातीसाठी, आपल्या समाजासाठी स्वतःचा जीव दिला, ज्यांनी स्वतः मरून समाजाला जिवंत केलं, त्यांचं बलिदान वाया जाऊ नये, त्यासाठी कळकळीची विनंती आहे की आपण सात एप्रिलला बिंदुसरा धरण, तालुका जिल्हा बीड या ठिकाणी मोठ्या संख्येनं आपण उपस्थित राहावं व या न्यायव्यवस्थेसमोर, प्रशासनासमोर, या लोकशाहीसमोर मातंग समाजाची ताकद दाखवून द्यावी व या शासनाला एक इशारा द्यावा की आम्ही संजय भाऊचं बलिदान विसरलेलो आहोत, आम्ही विसरणार विसरणारही नाहीत. एवढंच मी या रॅलीच्या निमित्तानं या ठिकाणी सांगू इच्छितो. जय लहुजी.
शहीद संजय ताकतोडे आरक्षण क्रांती अस्थी कलश यात्रा यासोबत असलेले महाराष्ट्र राज्य कोर कमिटीचे अध्यक्ष कैलासदादा खंडारे हे आपल्याला पुढील या आंदोलनाची दश दिशा आणि यानंतर कुठल्या स्वरूपाचं आंदोलन केलं जाईल हे आपल्याला थोडक्यात माहिती देत आहे.
आज या ठिकाणी महाराष्ट्राच्या सामाजिक चळवळीमध्ये सामाजिक चळवळीचं केंद्रस्थान असणारा अहमदनगर जिल्हा आणि आज अहमदनगर जिल्ह्यामध्ये गेल्या सात तारखेला स्वर्गीय संजय भाऊ ताकतोडे आरक्षण जागृती अस्थि कलश महायात्रा प्रारंभ झाली. साळेगाव, साळेगाववरनं कळंब, कळंबवरनं मग उस्मानाबाद जिल्हा, लातूर जिल्हा, सोलापूर जिल्हा, सांगली, सातारा, पुणे आणि आज या ठिकाणी नगरमध्ये अस्थि कलश यात्रा पोहोचलेली आहे. खरं तर या देशातल्या अनेक समस्या पीडित मागण्यांसाठी अनेक समाज बांधवांनी वेगवेगळी आंदोलनं केलेली आहेत. अनुसूचित जाती अंतर्गत देशामध्ये विविध आंदोलनं छेडल्या गेलीत. हरियाणा असेल, पंजाब असेल, आंध्र असेल, तेलंगणा असेल, कर्नाटक असेल, तामिळनाडू असेल, अलीकडच्या काळामध्ये बिहारसारख्या राज्यामध्ये सुद्धा अनुसूचित जाती अंतर्गत असणाऱ्या योजनाचं वर्गीकरण करण्यात आलं.
मात्र पुरोगामी महाराष्ट्र म्हणणाऱ्या या पुरोगामी महाराष्ट्रातल्या व्यवस्थेकडून गेल्या अनेक दिवसापासून जी अनुसूचित जातीच्या वर्गीकरणाची जी रास्त मागणी केल्या जाते आहे, या मागणीच्या अनुषंगानं सकारात्मक कार्यवाही इथल्या व्यवस्थेकडून झालेली नाही. आणि मग या व्यवस्थेमध्ये सामाजिक चळवळीमध्ये, सार्वजनिक चळवळीमध्ये काम करणारा लहुभक्त लहुसैनिक असणारा, विज्ञान शाखेचा पदवीधर असणारा, बीड जिल्ह्यातील तालुका केज तालुक्यामध्ये मौजे साळेगावमध्ये राहणारा आमचा लहुसैनिक स्वर्गीय संजयभाऊ ताकतोडे यांनी अनुसूचित जाती अंतर्गत आरक्षण वर्गीकरणाचा या महाराष्ट्रातला पहिला बळी या ठिकाणी झालेला. आणि म्हणून स्वर्गीय संजयभाऊ ताकतोडेंनी संविधानिक आरक्षण या समाजाला मिळालं पाहिजे, अनेक दिवसांच्या प्रलंबित मागण्यांच्या संदर्भात इथे निर्णय झाला पाहिजे, या समाजाला दिलासा गेला दिला गेला पाहिजे. दुर्दैवानं तसं झालं नाही. मग वेगवेगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून, वेगवेगळ्या कार्यक्रम उपक्रमाच्या माध्यमातून या समाजाची अनुसूचित जातीचे प्रश्न वेशीवर टाकण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून सातत्यानं चळवळीला वाहून घेतलेला कार्यकर्ता, या कार्यकर्त्याच्या डोक्यामध्ये पूर्णपणे सामाजिक उत्तरदायित्वाची भूमिका स्वीकारलेला कार्यकर्ता, आणि म्हणून यांनी निर्धार केला की मी सातत्यानं एवढी आंदोलनं करतोय, शासन दरबारी वेगवेगळ्या माध्यमातून, शिष्टमंडळाच्या माध्यमातून आम्ही या मागण्या मांडतोय, पण दुर्दैवानं आम्ही आज बघितलं की या महाराष्ट्रामध्ये दलित चळवळीच्या कामी मातंग समाजाची अनेक माणसं आलीत, बहुजन चळवळीसाठी आमची अनेक माणसं कामी आलेली आहेत, नवे नवे हिंदुत्वाच्या चळवळीमध्ये सुद्धा आमची अनेक माणसं कामी आलीत. मात्र पहिल्यांदा प्रथम आणि प्रथमच मांगासाठी बलिदान स्वीकारणारा, शहीदत्व पत्करणारा स्वर्गीय संजय ताकतोडे याच्या माध्यमातून आज या सर्व समाजाची अनुसूचित जातीच्या प्रश्नांना वेशीवर टाकण्याचं काम, त्यांना दखलपात्र करण्याचं काम या राज्यामध्ये झालेलं आहे. आणि म्हणून स्वर्गीय संजयभाऊ ताकतोडे यांच्या जाण्याचं समर्थन आम्ही करणार नाही, कारण ही चळवळ मरणाऱ्यांची चळवळ नाही, ही मारणाऱ्यांची चळवळ अलीकडच्या काळामध्ये होऊ पाहते. मात्र आम्हाला साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेंनी सांगितलं की मला रडगाणे मान्य नाही, मला लढणे मान्य आहे. म्हणून लढण्याची चळवळ या ठिकाणी लहुश्री विष्णुभाऊ कसबे साहेबांच्या नेतृत्वामध्ये सन्माननीय लहुश्री सोमनाथदादा कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली अखंड महाराष्ट्रातील लहू सैनिक लहू भक्त करतो आहे. आणि याच विचारानं प्रेरित झालेल्या स्वर्गीय संजयभाऊ ताकतोडेंनी गेल्या चार तारखेच्या रात्रीला चार वाजता दुपारी घर सोडलं.
तदनंतर केजवरून जवळजवळ साठ किलोमीटरचा प्रवास पार करून पाच साडेपाचच्या दरम्यान इथली व्यवस्थेला त्या ठिकाणी आपल्या मोबाईलद्वारे क्लिप बनवून इथल्या मातंग समाजाच्या प्रश्नावर अत्यंत सविस्तर विश्लेषण त्या ठिकाणी त्या क्लिपमध्ये नमूद केलं. आणि चार तारखेच्या रात्रीला उशिरा त्यांनी अलीकडच्या काळामध्ये आम्ही कीर्तन प्रवचन आणि पुस्तकामध्ये समाधी हा शब्द बघितला होता, पण अलीकडच्या काळामध्ये या महाराष्ट्रातला जिवंत जलसमाधी घेण्याचा प्रकार मला वाटतं संजय भाऊ व्यतिरिक्त दुसरा कोणता नसावा. आणि म्हणून संजय भाऊंना सामाजिक उत्तरदायित्वाच्या भूमिकेतनं समाजाच्या न्यायासाठी, समाजाच्या हक्कासाठी, समाजाच्या प्रश्नासाठी, आमच्या या समाजातील उद्याच्या भावी पिढीच्या उज्ज्वल भविष्यासाठी ज्या पद्धतीनं या ठिकाणी आज देहत्याग करून जीवनयात्रा संपवलेली आहे, मग जो शरीराला आमच्यासाठी गेलेला माणूस आहे, आमचा कार्यकर्ता आहे. आणि म्हणून ताकतोडे परिवाराचा एकट्याचा स- परिवाराचा सदस्य न राहता समस्त महाराष्ट्रातील परिवाराचा सदस्य आहे. आणि म्हणून त्याच्या जाण्याची जो मार्ग आहे तो जरी आम्हाला समर्थनीय नसला, मात्र त्यानं ज्या पद्धतीनं जी भूमिका विशद करून गेलेला आहे तर निश्चितपणे तो माणूस शरीराला संपलेला आहे, पण त्याचा विचार या ठिकाणी जिवंत ठेवणं आम्हाला गरजेचं वाटतंय आणि तो विचार निश्चितपणानं समाजाला तारणारा आहे. आणि म्हणून या ठिकाणी स्वर्गीय संजयभाऊ ताकतोडे ज्या समाजासाठी गेलात, ज्या लोकांसाठी गेलात, ज्या प्रश्नांसाठी गेलात, या सर्व प्रश्नांची माहिती समाजापर्यंत झाली पाहिजे. त्या सर्व परिस्थितीची इतंभूत सविस्तर माहिती समाजापर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशानं आणि जवळजवळ गेल्या अनेक दिवसापासूनच्या प्रलंबित मागण्याला येणाऱ्या कालावधीमध्ये निश्चितपणानं पूर्णत्वास नेण्यासाठी संजू भाऊचं योगदान या ठिकाणी कालबाह्य होऊ नये, कालाआड जाऊ नये म्हणून निश्चितपणानं ही गेल्या सा गेल्या सत्तावीस तारखेला ही आरक्षण आरक्षण जागृती क्रांती अस्थी कलश यात्रा काढण्यात आलेली आहे. महाराष्ट्राच्या जवळजवळ अठ्ठावीस जिल्ह्यातनं जाणारी, जवळजवळ तेरा दिवसाचा प्रवास करणारी, जवळजवळ तीन हजार किलोमीटरचा प्रवास करणारी आणि अशा छोट्या मोठ्या हजारो वाड्या वस्त्यामध्ये जाणारी आणि समाज बांधवांना संबोधित करीत ही मार्गक्रमण करत ज्या जलाशयामध्ये बीड जिल्ह्याअंतर्गत येणाऱ्या पाली गावामध्ये असणारं जे बिंदुसरा धरण आहे, ज्या ठिकाणी स्वर्गीय संजयनं संजय ताकतोडेंनी आपला देहत्याग केला, जलसमाधी घेतली, त्याच धरणामध्ये येणाऱ्या सात तारखेला कालच्या चळवळीची वाटचाल आणि उद्याच्या भवितव्याच्या चळवळीची वाटचाल या दोन्हींना जोडणारा मैलाचा दगड ठरणारा हा सात तारखेचा दिवस. आणि या सात तारखेच्या दिवस दिवसामध्ये या महाराष्ट्रातील सर्व सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे विविध संघटनाचे नेते, कार्यकर्ते, लौसैनिक, लौभक्त, आमच्या लहू भगिनी या ठिकाणी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी मुंडन आंदोलन या ठिक-, त्या ठिकाणी क-, करणार आहोत. आणि इथल्या स्वर्गीय संजू भाऊंचा हा ज्या अस्थि, अस्थि ज्या आजपर्यंत आम्ही जपून ठेवलेल्या आहेत याचं विसर्जन करणार आहोत. मात्र विसर्जन करत असताना त्यांची खुणगाठ बांधून निश्चितपणानं जोपर्यंत संजू भाऊ ज्या मार्गाने गेलेला आहे, ज्या प्रश्नासाठी गेलेला आहे, जोपर्यंत ते या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत या आंदोलनाला अधिकाधिक तीव्र करण्याचं काम आणि निश्चितपणानं जोपर्यंत आमच्या मागण्या आम्ही पूर्ण करून आमच्या समाजाच्या पदरात पाडून घेत नाही तोपर्यंत स्वर्गीय संजू भाऊंना या ठिकाणी श्रद्धांजली समर्पित केल्याचं समाधान या समाजाला लाभणार नाही. आणि याच भूमिकेतनं आज जवळजवळ सं-, संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं ही अस्थिकलश यात्रा जाते आणि समाजापर्यंत आगळा वेगळा संदेश या ठिकाणी पोहोचवण्याचं काम होते आहे. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी विनंती करेल की महाराष्ट्रातील तमाम विविध संघटनेमध्ये काम करणाऱ्या सर्व नेते, कार्यकर्ते आणि समाज बांधवांनी येणाऱ्या सात तारखेला त्या ठिकाणी बिंदुसरा धरणामध्ये दुपारी एक वाजेच्या दरम्यान आपण हजर राहावं आणि या अस्थि विसर्जनाच्या कार्यक्रमामध्ये सहभागी आहोत अशी कळकळीची विनंती आपल्या सर्वांना करतोय. आणि महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात या अस्थिकलश यात्रेच्या निमित्तानं समाज बांधव या प्रश्नाच्या अनुषंगानं विचार करायला आज निश्चितपणानं, अ, अंतर्मुख झालेला आहे, अंतर्मुख झालेला आहे. आणि म्हणून त्याच्या या भूमिकेला या ठिकाणी वंदन करून स्वर्गीय संजू भाऊंच्या विचारांना आम्ही त्रिवार वंदन करून माझे श्रद्धांजलीचे या आपल्या चॅनलच्या माध्यमातून ते दोन शब्द मी समर्पित करतोय. जय हिंद, जय हिंद, जय लहूजी.
Subscribe to my channel. And also press this bell icon, so you never miss any new updates, cause whenever we upload new video you will get a notification on your phone.